सत्तेशिवाय शहाणपण नाही असं म्हणतात. जोपर्यंत सत्ता आहे तोपर्यंत आसपास लोकांची गर्दी असते. एकदा सत्ता गेली की आसपास लोक तुमच्या सोबत सुद्धा येत नाहीत. महाराष्ट्रात सत्तांतर झालं. सत्तांतर असं झालं की त्यानंतर विरोधी पक्षाला विरोधी पक्ष नेता सुद्धा मिळणार नाही अशा पद्धतीची राजकीय परिस्थिती निर्माण झाली. महायुतीचं सरकार बहुमतानं राज्यात आलंय आणि यानंतर विरोधी पक्षातील अनेक नेते पुन्हा महायुतीच्या दिशेची वाट धरण्यामध्ये उत्सुक असल्याचं पाहिलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दोन्ही पक्षांच्या नेत्यांची गेल्या काही दिवसातली बदललेली भूमिका बघितली तर असं लक्षात येत आहे की लवकरच दोघांपैकी कुणीतरी भाजपची साथ धरेल. काय आहे यामागचं तथ्य आणि खरंच sharad pawar की uddhav thackeray भाजपच्या सोबत आधी कोण जाणार, पाहूया त्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी गेल्या काही दिवसातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्ष पवार पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षाच्या नेत्यांच्या भूमिका बघूयात. आधी बातमी आली की सात खासदार जे आहेत शरदचंद्र पवार यांचे ते अजितदादा गटात सामील होतील. नंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कामाचं कौतुक खुद्द पवार साहेबांनी केलं. कालच devendra fadnavisanनी कुणीही राजकारणात कुणाचा फार वेळ शत्रू नसतो आणि राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं अशा पद्धतीचं विधान केलं. पवारांना उद्देशून ते विधान होतं असं अनेकांचं म्हणणं आहे. म्हणजेच काय की sharad pawar आणि भारतीय जनता पक्ष पुन्हा एका एकत्र येऊ शकतो. बरं, हीच राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र येण्याची ही काय पहिली वेळ नाही. दोन हजार चौदा साली जेव्हा पहिल्यांदा म्हणजे दहा वर्षांचं सरकार आघाडीचं जाऊन भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं सरकार येत होतं, त्यावेळी सुद्धा शिवसेना आणि भाजपची वाटाघाटी सुरू असतानाच बिनशर्त पाठिंबा हा पवार साहेबांनी भाजपला दिलेला होता. दोन हजार एकोणीसचा पहाटेचा शपथविधी सुद्धा अनेकांना माहिती आहे. आता दोन हजार चोवीस ला सुद्धा जर अशा पद्धतीची विधानं येऊ शकत असतील तर याचा अर्थ भविष्यात काहीही होऊ शकतं. एव्हाना राष्ट्रवादीबद्दल नेहमी सत्तेत असणारा पक्ष अशा पद्धतीचं एक चित्र याआधी तयार झालेलं आहे. सध्या स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे अजित पवारांच्या रूपाने सत्तेत सहभागी आहे आणि जे उरलेले दहा आमदार राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे निवडून आलेले आहेत ते देखील सत्तेत सामील होण्यामध्ये उत्सुक आहेत. यामुळे खुद्द sharad pawar देखील पुढे काही दिवसांमध्ये काही वर्षांमध्ये भारतीय जनता पक्षासोबत जाऊन त्या आमदारांना सत्तेत सहभागी करून घेऊ शकतात अशा पद्धतीचं बोललं जात आहे. याशिवाय दुसरा पक्ष जो दोन हजार एकोणीस पासून भारतीय जनता पक्षाचा कट्टर विरोधक मानला जातो, संजय राऊत, जे वारंवार भारतीय जनता पक्षावर devendra fadnavisanवर टीका करत राहतात, त्या शरद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सुद्धा भूमिका गेल्या काही दिवसात बदललेली आहे. उद्धव ठाकरेंची devendra fadnaviसांची घेतलेली भेट असेल, त्यानंतर सामनामध्ये devendra fadnaviसांच्या कामाचं केलेलं कौतुक असेल किंवा आत्ता काही वेळापूर्वीच स्वबळाचा शिवसेनेने दिलेला नारा असू देत, म्हणजेच काय महाविकास आघाडीपासून फारकत घेऊन पुन्हा एकदा स्वबळावर महाविकास महानगरपालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवायच्या अशा पद्धतीचं धोरण सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने अवलंबलेलं आहे. आम्ही भारतीय जनता पक्षाचे जुने शत्रू नाहीयेत अशा पद्धतीचं सुद्धा विधान काही दिवसांपूर्वी संजय राऊतांनी केलं होतं आणि काल devendra fadnaviसांनी सुद्धा या संदर्भातलं एक विधान केलेलं होतं. uddhav thackeray आमचे शत्रू नाहीत अशा पद्धतीचं ते विधान होतं आणि या सगळ्या विधानांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा चर्चा होतीये ती शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष एकत्र येण्याची. अर्थात ठाकरे सुद्धा काही दिवसानंतर भाजप सोबत परत येऊ शकतात का अशा पद्धतीची जे तर्कवितर्क आहेत ते सध्या लावले जात आहेत. मंडळी, पण हे दोन्ही पक्ष म्हणजे शिवसेना युबीटी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हे दोन्ही पक्ष भाजपसोबत जाण्यात इच्छुक आहेत की नाहीत, त्यांच्या वरिष्ठ नेत्यांची मानसिकता नेमकी काय हे जरी फिक्स नसलं तरी त्यांचे निवडून आलेले आमदार मात्र महायुतीत जाण्यात अर्थात सरकारमध्ये सहभागी होण्यामध्ये उत्सुक असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणूनच जेव्हा कधी आतल्या बातम्या येतात तेव्हा पवारांना आग्रह केला जातो की आपण सत्तेमध्ये आलो पाहिजे. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा अनेकदा त्यांचे आमदार स्वबळाचा नारा देतात किंवा युतीशी जमवून घेतलं गेलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेताना पाहायला मिळतात. गेल्या काही दिवसांमध्ये शिवसेना शिंदे गटात होणारं ठाकरे गटाचं इन्कमिंग जर आपण पाहिलं त्यावरून यामागे काय नेमकी भूमिका आहे हे आपल्याला बरोबर पाहायला मिळतं आहे. येत्या काही दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना युबीटी गट या दोन पक्षामधील काही महत्त्वाचे नेते पक्षप्रवेश करू शकतात, भाजपमध्ये जाऊ शकतात अशा प्रकारच्या बातम्या सध्या हाताला येत आहेत. पण या दोघांपैकी पहिल्यांदा भाजपसोबत कोण जाणार, भाजपशी जुळवून कोण घेणार याकडे सध्या सर्वांची चर लक्ष जे आहे ते सर्वांचं तिथे लागलेलं आहे. या मागचा इतिहास पाहिला तर राष्ट्रवादी भाजपसोबत लवकर जुळवून घेते असा इतिहास आहे आणि बिनशर्त पाठिंबा देऊन सत्तेमध्ये ते पुन्हा सहभागी देखील होऊ शकतात असाही सगळा इतिहास आहे. पण सध्या ज्या महायुतीला कुठल्याही बाहेरच्या पाठिंब्याची गरज नाही ती महायुती किंवा ते devendra fadnavis भारतीय जनता पक्ष नवीन साथीदार जे पूर्वीचे विरोधक होते त्यांना सोबत घेतील का याबाबत थोडीशी साशंकता आहे. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे आणि पवार दोघांपैकी आधी महायुतीची वाट कोण धरणार? भाजप सोबत ठाकरे आधी जातील की पवार आधी जातील? कमेंट करून तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.